नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी अनवर भाई पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे bazarachiuladhaal या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कोपरगाव बाजार समिती मार्केटमध्ये. तर कोपरगावमध्ये अनेक प्रकारच्या म्हशी विक्रीसाठी असतात.
युट्यूब चॅनल
तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर म्हशी वगैरे खरेदी करायच्या असल्या तर आज तुम्ही बघू शकता आपण दादांच्या दावणीवर आलेलो आहे आणि त्यांची आज आपण मुलाखत घेतोय.
bazarachiuladhaal.
तर नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा बरं.
नमस्कार. कांता शेठ पाखरे.
कांता शेठ पात्रे पाखरे.
पाखरे.
तर प्रत्येक हप्त्याला तुमच्याकडे किती म्हशी असतात?
दहा बारा म्हशी असतात.
दहा बारा म्हशी असतात.
आज सहा म्हशी होत्या, तीन म्हशी तीन म्हशी विकल्या, तीन राहिल्या.
सहा म्हशी होत्या का? तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ चांगल्या प्रकारे खूप छान झालेला आहे, जास्तीत जास्त व्हिडिओला बघण्याचा प्रयत्न करा. तर आपण बघू, तर आपण यांची मुलाखत घेऊन आलो आज.
तुमच्या म्हशी गुजरातवरून आणतो आम्ही.
तर यांच्या म्हशी बघू शकता तुम्ही, ही म्हैस दाखवा यांना. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, या चांगल्या प्रकारच्या म्हशी असतात. तर शेठ, ही म्हशी जात कोणती?
ही प्युअर म्हैसाणा आहे.
म्हैसा नाही का?
हो.
तर हिची किंमत किती सांगितली तुम्ही?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. आणि फायनल किंमत?
फायनल एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार. प्रत्येक हप्त्याला तुमच्या म्हशी सरासरी किती असतात?
आठ दहा आठ दहा म्हशी.
आठ दहा आठ दहा असतात का?
एक लाखाला मागू राहिली साऱ्या सकाळची या म्हशी.
हो का?
हो.
मग हा फायनल व्यवहार कितीपर्यंत होईल?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार पर्यंत का? एक लाख पाच हजार पर्यंत हा व्यवहार होईल का?
हो.
तर तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा ना.
चौऱ्याण्णव बावीस डबल झिरो ब्याऐंशी बत्तीस.
तर मित्रांनो, मी पाखरे साहेबांचा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि चांगल्या प्रकारे ते कोपरगावचे व्यापारी आहे, या मार्केटमध्ये चांगल्या म्हशी असतात त्यांच्याकडे, भरपूर प्रमाणात ते म्हशी खरेदी करून आणतात गुजरातवरून आणि त्यांचा व्यवसाय म्हैस खरेदी विक्रीचा. तुम्ही त्यांच्याकडे येऊन निश्चिंतपणे म्हैस खरेदी करू शकता.
घरी चार दिले.
तर पाखरे साहेब, म्हैस खरेदी केल्यानंतर तर तुम्ही शेतकरी मित्रांना काय बोली देतात?
अंगाची आणि सडाची. सडा इथं नाही, दुधाची नाही.
दुधाची बोली? हा
जनेल म्हशीचे का असेल ते आम्ही सांगून देणार.
हा हा
इथं सड चेक करून घ्यायची, अंगाची बोली राहणार.
अंगपडी सड सडमुखीची जिम्मेदारी असते.
सड इथं चेक करून देणार. कारण कसं होतं, गाडीमध्ये प्रवासामध्ये कोणाच्या म्हशी बसली, पाय दिलं, ते झाले, ती जबाबदारी आमची नाही राहत.
तर हा हा
आम्ही इथं सड फोडून देणार तुम्हाला, अंगाची बोली राहणार आमची.
तर मित्रांनो, सडमुखी अंगपडीची जिम्मेदारी शंभर टक्के असते. तर तोंड बोली का लिखाण वगैरे असतं पावती?
तुम्हाला पावती पण बोली करून देणार, तोंडाची पण, हा तोंडाची पण हे देणार, पावती हे करून देणार.
इथं पावती करून देतात का? हा हा
पन्नास वर्ष आमच्या वडिलांचा व्यापार आहे, आम्ही काय खोटं नाटक करणार नाही. बारा महिने दावण आहे आमची इथं. बारा महिने काय सीझन पुरता धंदा नाही करत, बारा महिने दावण असते आमची.
हो का?
हो.
तर पाखरे साहेब, तुमच्याकडे फार्मिंगवर म्हशी मिळतात का?
मिळता ना.
समजा एखादा शेतकरी मित्र आला समजा, हा, तर ते त्यांनी तुम्हाला फोन केला आपल्या युट्यूब चॅनल बघून की पाखरे साहेब आम्हाला पाच म्हशी पाहिजे, दहा म्हशी पाहिजे, तर ते किंवा लांबून आले तर त्यांना राहण्यासाठी सोय फार्मिंगवर, खाण्याची वगैरे.
हो. हा. हा. देतो ना सर्व करू ना सोय. हो, करू करू, सर्व व्यवस्था होईल.
तर मित्रांनो, तुमची स- संपूर्णपणे इथं व्यवस्था होईल. कोणत्याही प्रकारची तुमची दिशाभूल होणार नाही किंवा फसवणूक होणार नाही, फसवेगिरी होणार नाही, लबाडकी होणार नाही किंवा धोकाधडी होणार नाही.
अजिबात नाही समज.
यांच्याकडे चांगल्या म्हशी असतात. तुम्ही अं, कोपरगाव मार्केटमध्ये इथे येऊन म्हैस खरेदी करू शकता. तर एकदा तुमचा मोबाईल नंबर आपल्या पशुपालक मित्रांना सांगा, संपूर्णपणे नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव निलेश प्रभाकर, निलेश कांता शेठ पाखरे.
हा.
मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस डबल झिरो ब्याऐंशी बत्तीस. माझा पत्ता आहे मोनीराजनगर बेट, के जे सोमया कॉलेज जवळ.
अच्छा.